कुबेर मंदिर, जागेश्वर, अक्षय तृतीयेला संपत्तीचा अमर वरदान. उत्तराखंडच्या अल्मोरा जिल्ह्यातील जागेश्वर धाम हे एक प्राचीन आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे. इथे 8व्या ते 12व्या शतकात बांधलेली सुमारे 124 मंदिरे आहेत, ज्यांपैकी कुबेर मंदिर हे विशेष महत्त्वाचे आहे. हे मंदिर धनाच्या देवता कुबेर यांना समर्पित आहे, जे हिंदू धर्मात संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात. अक्षय तृतीयेला कुबेराचे वरदान. अक्षय तृतीया हा हिंदू पंचांगातील एक अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी केलेले दान, पूजन आणि नवीन कार्ये अक्षय फळ देतात, असे मानले जाते. पुराणांनुसार याच दिवशी भगवान विष्णूने कुबेराला धनाध्यक्षपद प्रदान केले. त्यामुळे अक्षय तृतीयेला कुबेराची पूजा केल्यास अनंत संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होते, अशी श्रद्धा आहे. कुबेर मंदिरातील रहस्ये. कुबेर मंदिराच्या स्थापत्यशैलीत हिमालयीन आणि कत्युरी प्रभाव दिसून येतो. मंदिराच्या गर्भगृहात कुबेराची मूर्ती आहे, ज्याचे डोळे अर्धवट उघडे आहेत, जे त्यांच्या रहस्यमय स्वभावाचे प्रतीक मानले जाते. कुबेर हे यक्षांचे अधिपती होते आणि यक्ष हे स्वर्गीय संपत्तीचे रक्षक मानले जातात. काही कथांनुसार कुबेर मंदिराच्या परिसरात यक्षांनी आपली संपत्ती लपवून ठेवली होती, जी आजही भूमिगत गुप्त मार्गांमध्ये दडलेली आहे. चांदीच्या नाण्यांची वर्षाव. अक्षय तृतीयेला कुबेर मंदिरात एक अनोखी परंपरा आहे. भक्तगण मंदिरात चांदीची नाणी अर्पण करतात आणि असे मानले जाते की या दिवशी कुबेराची कृपा प्राप्त झाल्यास त्यांच्या जीवनात धनवर्षा होते. काही लोकांच्या अनुभवांनुसार त्यांनी या दिवशी केलेल्या पूजेनंतर त्यांच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा झाली आहे. अद्भुत अनुभव आणि श्रद्धा. कुबेर मंदिराच्या परिसरात अनेक भक्तांनी अद्भुत अनुभव घेतले आहेत. काहींना स्वप्नात कुबेराचे दर्शन झाले आहे, तर काहींना अचानक धनप्राप्ती झाली आहे. या सर्व घटनांमुळे मंदिराची कीर्ती वाढली आहे आणि दरवर्षी हजारो भक्त येथे येतात. परशुराम मंदिर, केरळ. अक्षय तृतीयेला परशुरामाचा जन्म. केरळ राज्यातील परशुराम मंदिर हे भगवान परशुराम यांना समर्पित आहे. परशुराम हे भगवान विष्णूचे सहावे अवतार मानले जातात. अक्षय तृतीया या दिवशीच त्यांचा जन्म झाला, असे मानले जाते. परशुरामाचा जन्म आणि कार्य. परशुरामाचा जन्म जमदग्नी ऋषी आणि रेणुका यांच्या पोटी झाला. त्यांनी क्षत्रियांचा 21 वेळा संहार केला, असे पुराणांमध्ये वर्णन आहे.
त्यांनी आपल्या परशु, कुहाड द्वारे अन्याय करणाऱ्यांचा नाश केला. परशुराम हे चिरंजीव मानले जातात आणि ते कलियुगाच्या शेवटी भगवान कल्कीचे गुरु असतील, असे मानले जाते. परशुराम मंदिरातील विशेषता. परशुराम मंदिर हे केरळमध्ये स्थित असून येथे दरवर्षी अक्षय तृतीयेला विशेष पूजन आणि उत्सव साजरे केले जातात. मंदिराच्या परिसरात अनेक रहस्यमय गोष्टी सांगितल्या जातात, जसे की परशुरामाने समुद्राला मागे हटवून केरळची भूमी निर्माण केली. या मंदिरात परशुरामाची मूर्ती अत्यंत प्रभावी असून भक्तांना ती विशेष ऊर्जा प्रदान करते, असे मानले जाते. भक्तांची श्रद्धा आणि अनुभव. परशुराम मंदिरात येणारे भक्त त्यांच्या जीवनातील अडचणी दूर होतात, असे अनुभव सांगतात. अनेक भक्तांनी येथे केलेल्या पूजेनंतर त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल झाल्याचे अनुभवले आहे.